जगनदादा, हे कशाचं रोप लावत आहे तुम्ही सध्या का हो जगनदा?
वालाच वालाच.
कोणता वाले, कोणता वाले हा?
अंकुर 183 नंबर.
183 नंबर का? तर जगनदादा, हे काय चालू आहे तुमचं हे बांधणं सर्व काय कशासाठी असते? हां जगनदा.
हे वालासाठी.
वालासाठी का? आणि हे बांधतात कोण जगनदादा?
हे वाले ना.
हां हां. हा, येल्यावाले हा. मग या बांधल्या की हे वाल वरी चढत असेल का?
हाव.
हा.
हाव.
तर जगनदादा, हे क्रॉप पिवळे का पडले आहे सध्या स्थितीला?
त्याला पाणी जास्त झालंय.
पाणी जास्त झालं का? बरं बरं बरं. आणि ह्या साईडला जगनदादानी हे पा, तुम्ही सांगतो मी, किती दिवस लागले जगनदादा या साईडला हे बांधण्यासाठी? 2 दिवस लागले का साधारणतः? बरं. तर जगनदादा, मी पाहिलं खेरीज तर तुमच्या वावरात काही काही ठिकाणी बांबू आहे आणि काही काही ठिकाणी वेगवेगळ्या लिंबाच्या काड्या आहे. याच्याबद्दल काय म्हणणं आहे तुमचं?
बांबूची निपूर आल्यामुळे ते लावलं आपण.
बांबूची निपूर आली का?
हा.
बरं बरं. तर जगनदादा, हे चालतंय का मग सपोर्टसाठी?
सपोर्टिंगसाठी चालतंय ना ते 4-5 महिन्यासाठी.
4-5 महिन्यासाठी का?
हा.
बरं बरं.